नमस्कार, तर चला आज आपण बघूयात वाटाणा, बटाटा आणि टोमॅटोची भाजी. आता इथे मी एका पर्सनसाठी भाजी बनवते म्हणून मी अर्धी वाटी वाटाणा, दोन टोमॅटो आणि एक बटाटा घेतला. तसं तुम्हाला मल्टिपल पर्सनसाठी भाजी बनवायची असेल तर तुम्ही ह्यातले इंग्रेडियंट्स वाढवू शकता. यात मी पाणी ॲड केलं आणि आता मीठ ॲड करते. या सगळ्याला आता आपण कुकरमधून वाफवून घेऊया. इथे आपलं तयार झालं, याचे आपण पिल्स काढून घेऊया. आणि स्मॅशरने स्मॅश स्मॅश करून घेऊयात. आता मी ते तेल तापत ठेवलं. आता याच्यात देते मी जिरं मोडणी, मोहरीची फोडणी, हे जिरं, कढीपत्ता, आता ॲड करते बारीक कापलेली लसूण मिरची. इथे मी पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या टाकल्या आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकलेली आहे. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. इथे मी आपला कांदा सॉफ्ट होण्यासाठी थोडं चवीपुरतं मीठ टाकते, हळद टाकते, काश्मीरी लाल मिर्च पावडर, लाल तिखा पावडर, घरगुती मसाला. मी यामध्ये एक चमचा पावभाजी मसाला पण ॲड करते. हा ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल पाहिजे तर तुमच्यावरती आहे. आता हे मिक्सचर ॲड करते आणि एक वाटी पाणी. आता इथे पण वरतून कोथिंबीर ॲड करूया. तर इथे आपली पूर्ण भाजी रेडी झालेली आहे. आपण याला खिचडी, राईस, पुरी, चपातीसोबत याच्यासोबत सर्व करू शकता.